जय महाराष्ट्र शेतकरी बंधूंनो, तुम्ही तुमच्या शेतामध्ये मल्चिंग पेपरचा वापर करत असाल तर हा व्हिडिओ अवश्य पहा, कारण मल्चिंग पेपरच्या साहाय्याने केमिकल न वापरता जमिनीचे निर्जंतुकीकरण कसे करायचे ही सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार शेतकरी बंधूंनो, जय महाराष्ट्र. काय बा शेती करताय ना, केलीच पाहिजे, कारण वावर आहे तर पावर आहे. मी गजानन पोटे आपणा सर्वांचं स्वागत करतो शेती विश्व फार्मिंग वर्ल्ड या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब केल्याने आम्हाला मोटिवेशन मिळतं. आणि बरं का मंडळी, सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही बरं का. शेतकरी बंधूंनो, तुम्ही तुमच्या शेतामध्ये भाजीपाला पिकाकरता किंवा इतर पिकाकरता जर मल्चिंग पेपर वापरत असाल तर त्या मल्चिंग पेपरच्या साहाय्याने तुमच्या जमिनीचे निर्जंतुकीकरण करण्याकरिता तुम्हाला काय करावं लागेल हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामध्ये मल्चिंग टाकण्याचा प्रमुख उद्देश म्हणजे पिकामध्ये तण, वीड उगवू न देणे. परंतु मित्रांनो, आपणास हे माहीत आहे का, मल्चिंगच्या साहाय्याने जमिनीचे निर्जंतुकीकरणसुद्धा होते, ते कसे हे आपण आता पाहणार आहोत. तुमच्या शेतामध्ये जेव्हा शेतकरी मित्रांनो तुम्ही मल्चिंग टाकता, ती बेडवर टाकल्यानंतर दोन्ही बाजूंनी तिला फुल पॅक करायचे आहे आणि कमीत कमी 3 दिवस त्या मल्चिंगला होल पाडू नये. पहिले 2 दिवस शेतकरी मित्रांनो वरून पडणारे ऊन हे तुमच्या मल्चिंग पेपरवरती पडेल. मल्चिंगला होल नसल्यामुळे तसेच मल्चिंग पेपर हा व्यवस्थित पॅक असल्यामुळे कुकरमध्ये जशी वाफ तयार होते तशी वाफ तुमच्या बेडवरती तयार होईल आणि यामध्ये पिकाला घातक असलेले जीवाणू, बुरशी नाहीशी होतील. यानंतर तिसऱ्या दिवशी मित्रांनो 10 ते 15 मिनिटं ड्रीपच्या साहाय्याने पाणी द्याल. यामध्ये काय होतं, हवा व पाणी याचा संघर्ष होऊन मोठ्या प्रमाणात बेडवरती उष्णता तयार होते. त्यामुळे तुमच्या बेडवरती जमीन निर्जंतुकी होईल व जे काही जीवाणू असेल ते उष्णतेमुळे मारले जातील व जमीन ही कुठल्याही प्रकारचे केमिकल न वापरता निर्जंतुकी होईल. हे तुम्हाला एक दिवस ठेवायचे आहे. चौथ्या दिवशी सकाळी मल्चिंगला होल पाडायचे आहे. होल पाडल्यानंतर 10 ते 15 मिनटं ड्रीपच्या साहाय्याने पाणी द्यायचे आहे. ड्रीपच्या साहाय्याने पाणी दिल्यानंतर गरम हवा मल्चिंगमध्ये असेल ती निघून जाणार. निर्जंतुकीकरण करण्यासाठी रासायनिक प्रक्रिया जेवढी प्रभावशाली नाही त्यापेक्षाही जास्त ही प्रक्रिया प्रभावशाली आहे मित्रांनो. या प्रोसेसचा तुम्ही उपयोग केल्यास तुम्हाला फायदा असा होतो की जेव्हा तुम्ही रोपाची लागवड कराल तेव्हा ट्रायकोडर्मा किंवा इतर जीवाणू तुम्ही तुमच्या रोपासोबत शेतात सोडाल तर ती मरणार नाही किंवा त्याला कुठल्याही प्रकारची हानी होणार नाही, कारण तुम्ही कुठल्याही प्रकारचा हानिकारक केमिकल यामध्ये यूज केलेलं नाही. त्यामुळे तुमच्या रोपाची वाढ ही व्यवस्थित होणार, पांढऱ्या मुळ्या ह्या व्यवस्थित डेव्हलप होणार आणि रोपं लवकर सेट होईल.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व तुमच्या मित्रांना शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.